मंडळी कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असता आणि मी पण साईबाबाच्या कृपाने मस्त मजेत आहे. तुम्ही पण कशा आहात? झालेली आहे कामावरून सुट्टी, तर चला तर म्हटलं छोटासा मिनी मिनी ब्लॉग करावा सूट. तर तो सगळ्यांची हालचाल विचारावं कसे काय आहेत. तर बघा, बघू शकता तुम्ही आमच्या इकडलं लोकेशन कसा काय आहे, तुम्हाला दिसू शकते. असं लोकेशन शहरात तुम्हाला कुठं बघायला भेटणार नाही. मी जरा असं खेड्या टाईपलाच राहते. हे इकडं चारीत चारतात शेळ्या. <laughs> तर आता कोणी कोणी कमेंट करीन आता शेळ्या चारणं चालू केलं का काय. ह्या काय दिसली की शेळ्या? पण शेळ्या ह्या आमच्या नाही तर या आजूबाजूने घरं सुद्धा दिसतात तुम्हाला, बंगले वगैरे. हे काय बघू शकता तुम्ही. ते तिकडे एक लांब दिसते का ते, तिथे एक बिल्डिंगचं काम चालू आहे. हे इथं लोक राहत आहे, दिसलं का? आणि ह्यातलं आपलं कोणतंच नाही बरं का, आपलं घर लय लांब आहे. ह्या का बघू शकता तुम्ही, मी रोडने चालू आहे, हे रोड आहे, कामावरून जात आहे घरी. बघितलं का? <laughs> रोडनी जायला चालू आहे माझं. कसा रोड आहे पण दिसलं का? माझ्या पाठीमागून बी बघू शकता तुम्ही कसा रोड आहे. हे लांबवर रोड बघू शकता कसा आहे काय आहे, आणि पुढचा बी बघू शकता. हे हे गाड्यावाले म्हणत असते ना, मी मोबाईल घेऊन काय करते आहे नाही का? पण काय आहे, मला टाइमच नसतंय. बघा वा कशी रोड आहे, तुम्हाला फक्त असं पिक्चर आहे मध्ये असा रोड बघायला भेटत असेल फिल्मो में, <laughs> ओरिजिनल मध्ये असं तुम्हाला वातावरण कधी बघायला भेटतंय का? मला रोज बघायला भेटतंय असं वातावरण, माहिती का? आणि खरं खरं सांगा, असं काही असतंय का माझ्या व्हिडिओमध्ये की माझे व्हिडिओ बघून दुसऱ्या बाया बिघडतील? कधी दिसलं का असं? माझे अर्धे अर्धे कपडे घालणं, नटून खटून मेकअप करून लाली लिपस्टिक लावून असे व्हिडिओ कधी दिसलेत का? कुणी बघितले का असे? ते वटपौर्णिमा, मकर संक्रांती, सणासुदीला ते वेगळी गोष्ट आहे, पण अशी मुद्दाम व्हिडिओसाठी नटले खेटले, लिप लाली लिपस्टिक लावून मस्तपैकी ठुमकत आहेत का माझे असले व्हिडिओ? बरं, नाव ठेवणाऱ्याला काय करता येते? चालणाऱ्याच्या पुढं माणूस दोन पाऊल चालतं, पर बोलणाऱ्याच्या पुढं माणूस बोल काय करू शकतंय, असं मनच आहे. त्याच्यामुळं हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार, अशी गत आहे ना. तसं आपण लोकांकडे लक्ष द्यायचंच नाही. आपल्याला लोकच घोड्यावर बसून देत नाहीत, पायी चलून देत नाहीत, बरोबर का नाही?
त्याच्यामुळं आपलं आपलं काम चालू ठेवायचं आहे. आणि कोणी कोणी काय म्हणतं, हे सगळी धडपड व्हिडिओमधून फेसबुक कमाई करण्यासाठी. अरे ही सोशल मीडियाचा आहे का? हे सोशल मीडिया आहे का? ह्या सोशल मीडियामध्ये अशी एकही व्यक्ती नाही ती पैशासाठी व्हिडिओ नाही टाकत आहे, ती उगाच असं टाकती. प्रत्येक व्यक्तीचा व्हिडिओ बघतात ना तुम्ही, प्रत्येक समाचार म्हणा, हे कोणचे चॅनल म्हणा, यूट्यूब चॅनल म्हणा, न्यूज चॅनल म्हणा, पूर्ण चॅनल हे सगळे पैशासाठीच तर चाललेले राहतात. हे व्हिडिओ, रील, डान्स, गाणे सगळं काही पैशासाठी चाललेलं राहतो. पैशाचीच खेळ आहे हो सगळा. आणि तुम्ही मला असं म्हणताय का बरं? का इकडे एक गल्ली, सगळं प्लॉट पडून लोकांनी हे बांधकामं केलेले आहेत बरं का. हे इथं पिंपळाच्या झाडाखाली कोणीतरी साईबाबाच्या मूर्त्या ठेवल्यात, बघितल्या का? कुठले असते ना हे गाडीवाले चालले. तर मला अजून भरपूर जायचंय बरं का सायकलवर, तीन साडेतीन किलोमीटर. माझी गाडी दाखवते मी, माझी गाडी ही अशी अशी शीट बी वाकडं झालं. ही दीदी आली चलत चलत, शीट बी वाकडं झालं. हे दूध आणि बिस्किट आहेत. तर बाय बाय, व्हिडिओ लईच मोठा होईन, परत तुम्ही बघायचा नाहीत. आणि अजून एकदा सांगते, कोणी पण कोणी पण पैशासाठी व्हिडिओ बनवत असतंय, स्वतःचं नेट बॅलन्स खतम करतं ना त्याच्यासाठी, कळलं का? तर बाय बाय.